Diksha yatra news, नेहमी सत्यासोबत.
निवडणुका या जाहीर सभेत उपस्थित सन्मान्य व्यासपीठ आणि खेडागावापनी वाले मा बाबू अन मा बोई अन मा मित्र, विधानसभा निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची निवडणूक. आपल्या मतदारसंघाचा विकास करायचा असेल तर आमदार कसा असावा, या स्टेजवरील सर्व नेत्यांनी आपल्याला सांगितलं. आज मी जास्त बोलणार नव्हतं, कारण माझा आवाज गेलेला आहे. पण मी तुम्हाला सांगतो, याद है तो आबाद है, याद है तो आबाद है, भूल गए तो बर्बाद है. याद है तो आबाद है, भूल गए तो बर्बाद है. ये आवाज गलास की है. गलास, गलास, गलास. शिरीष दादा, भरत दादा खलास. हम बात करने वाले खिलाड़ी नहीं है, हम बात करने वाले खिलाड़ी नहीं है, हम हालात बदलने वाले खिलाड़ी हैं. अरे, मला सांगत होते, याचा पक्ष नाही. अरे, माझा पक्ष हा आहे, माझा पक्ष हा आहे. पक्षासाठी आणि तिकिटासाठी याच्या पाया पड, त्याच्या पाया पड पडत होते.
अरे, अपक्ष राहायला दम लागते, दम. आणि माझ्यासमोर तुम्ही दोघं आणून आले असते ना, दोघांची डिपॉझिट जमा केली असती. या पक्षाच्या आड आहे तुम्ही, पक्षाच्या आड आहे, नाही तर डिपॉझिट गेली असती तुमची. आणि मला सांगतात तुम्ही, मला शिरीष दादा सांगतो आणि भरत दादा सांगतो, नंदुरबारची पार्सल सांगतो. याद राखा तुम्ही, याद राखा, नंदुरबार तालुक्याच्या, नंदुरबार जो तालुका आहे त्याच्यातल्या 92,000 वोटिंग आहे, 92,000. आणि पूर्ण विधानसभा मतदारसंघाचे वोटिंग आहे 2,97,000. 2,97,000 मधून 2,05,000 नवापूर तालुक्याचे वोटिंग आहे आणि 92,000 वोटिंग नंदुरबार तालुक्याचे आहे. विसरले आहे, मला पार्सल सांगता. अरे, या 12 उमेदवारमध्ये त्या तालुक्यामधून 92,000 मधून एकटा बादशाह आहे, एकटा बादशाह आहे. आणि इथे बी तुम्हाला सांगतो, त्यांना सांगतो, इथे बी बघा, 20-20ची टीम आहे. इस बार तो सिक्स ही लगेगा. या महाराष्ट्रामध्ये 288 आमदार आहे, 288 आमदार आहे. 278, 88 आमदारमधून 25 आमदार आदिवासी निवडले जातात, 25 आमदार आदिवासी निवडले जातात. या 288 आमदारामध्ये आपला विधानसभा मतदारसंघाचा आमदार ढ ढग्गाचा, शिरीष दादा ढ ढग्गा आणि भरत दादा ठ ठग्गा.
आसिफ मेमन का हादसा हुआ, बराबर. और अभी अपने कांग्रेस का ही कार्यकर्ता जो आमदारों के साथ उठते बैठते, खाते पीते, उनको भी वीडियो वायरल करना पड़ा रो रो के. तो जब वो उनकी मदद नहीं कर सकते तो अपनी आम मुसलमानों की क्या मदद करेंगे? तो बोलने का मतलब ये है भाई, हमको दादा ने जो मुसलमान को साथ दिया है, दादा ने कभी बोला नहीं. और दादा की तरफ से नवापुर शहर में कोई बोलने वाला भी नहीं है मुसलमान. हम दादा के साथ है 2006 से, हमको मालूम है दादा कैसे आदमी है. तो दादा जैसा जब 2000 में आमदार बने, 2009 में आमदार बने दादा, तो दादा ने अपनी ट्रस्टी को बुलाया. ट्रस्टी नहीं गए नहीं थे, ट्रस्टी तो क्या है, वोटिंग दे दो, खेल खत्म, अपने अपने काम धंधे करो, पब्लिक जाने नहीं ये जाने, काम नहीं हो गया बस. दादा ने उनको बुलाया, भाई तुम्हारा कुछ मुस्लिम समाज का काम होगा तो मुझे बताओ तुम, मैं करना चाहता हूँ मेरे दिल से.
तो ट्रस्टी ने बोले कि भाई, हम 10-20 लाख का तुम कब्रिस्तान के लिए कुछ भी करो. दादा ने बोला, ये 10-20 लाख वाला हमारे पास नहीं रहता, करोड़ के ऊपर होगा तो आप बोलो, मैं करूंगा, आप जो बोलेंगे वो. तो दादा ने खुद प्रस्ताव बनाए. दादा ने ईदगाह कब्रिस्तान के लिए 1 करोड़ 35 लाख रुपए दिए, जहां पे हम नमाज पढ़ते हैं. अरे भाई, हम इतने एहसान फरामोश थोड़ी मुसलमान, दादा को कब सपोर्ट करेंगे हम? जो आदमी ने 1 करोड़ 35 लाख रुपए दिया तो और क्या चाहिए हमको? जिसने हमारे सालों साल वोटिंग लिए, मुस्लिम समाज को मोदी के नाम से डराया, इसके नाम से डराया, इसका डर, उसका डर. और मुसलमान डरता है क्या कभी? तो फिर ये क्यों डर बताते भाई? जो आएगा वो आएगा, मुसलमान के साथ जो होगा होगा.
50 साल वाले ने क्या किया?
तो यही बात है भाई, ये कुछ लोग आते हैं क्या मोदी ये कर देगा, मोदी वो. अरे भाई, कोई कुछ नहीं करेगा, सब राजकारण रहता है, सब जिसकी उसकी रोटी सेक लेते हैं. तो दादा ने जब 1 करोड़ 35 लाख रुपए दिया, आज वो बात को 15 साल हो गए. ये बात मैं हर जगह बोलूंगा, जब तक उसका नवीनीकरण नहीं होगा तब तक बोलूंगा मैं. क्यों 15 साल में हमारे कांग्रेस वाले उसको बना नहीं सकते थे क्या? वापस नवे ब्लॉक बैठा नहीं सकते थे? क्यों नहीं बैठाए, ये पूछो आप लोग उनको. अपना शाही मस्जिद गढ़ी के अंदर है, दादा ने उसके लिए 45 लाख रुपए, 55 लाख रुपए निधि दिए ब्लॉक बैठाने के लिए. दादा, गढ़ी में जो रोड बना, वो आमदार साहब ने उसका नारियल फोड़े वहां पर गढ़ी के अंदर. वो रोड देख लो आप, आपको लगेगा कि ये नवा रोड है क्या 10 साल पुराना रोड है? यानी मुस्लिम समाज की वोट लो और मुस्लिम समाज के लिए काम क्या करते हैं आप? तो दादा सभी समाज को लेके चलने वाले. दादा ने जैसा मुस्लिम समाज को पैसे दिए, वैसा अपने क्रिश्चियन वाकी पाड़े के चर्च के लिए भी पैसे दिए, मरी माता मंदिर के लिए भी पैसे दिए 1-1 करोड़. दादा बोलते नहीं है, दादा करके दिखाते हैं. तो दादा के साथ हमारा रहने का यही मकसद है कि हम दादा के साथ रह के जो भी मुस्लिम समाज के काम है, जो भी प्रॉब्लम है, मुस्लिम समाज बोलो, अदर समाज बोलो, जो भी गरीब तबके के लोग हैं, कि हम ये काम जो 40 साल में नहीं हुआ, आमदार से कैसा काम निकालना है ये हमको तुम एक बार वो जिता के दिखाओ. अगर हमने काम करके नहीं दिखाए समाज का, तब बोलो आप क्या आप भी झूठे हैं. विकास महामंडल, अभी तक उसका कलेक्टर ऑफिस में ऑफिस नहीं है. तो अपन कर रहे क्या है मुस्लिम समाज? कौन सी इसमें भाई अपन? इतनी मोहब्बत मत करो जूही चावला और शाहरुख खान वाली. तो बोलने का तो बहुत है दादा, वो लिखेल था पर वो तो रह गया हो, जो दिमाग में आया वो बोल दिए, कुछ गलत बोल दिया तो माफ कर देना. हाँ, मैं अपने ये दो शब्द समाप्त करता हूँ. जय हिंद, जय आदिवासी.
गोरगरीब मायमाऊलींना माझा प्रणाम. पहिला प्रश्न असेल माझा तुम्हाला, तुमचं मत तुम्ही देणार कोणाला? कोणाला? आवाज नाही आला. आवाज दादा देतील का? मित्रांनो, विधानसभा निवडणूक ही दर 5 वर्षात येतच राहते. दर 5 वर्षामध्ये तुम्हाला 200, 500, 1000 रुपये देऊन लोक विकत घेण्याचा प्रयत्न करतात आणि दरवेळेस तुम्ही विकले देखील जातात. ती चुकी यावेळेस करू नका. कारण 500-1000 मध्ये तुमचं 5 वर्ष, तुमच्या लहान लहान चिमुकल्यांचं ते 5 वर्ष त्यांचं आयुष्य खराब होतंय. होतंय की नाही? आज तुम्हाला माहिती असेल, नवापूर तालुक्यातील विपिनभाई पासून तर विपिनभाईच्या पेट्रोल पंप पर्यंत एकदा पायी फिरून बघा, 8 दिवस पावडर लावण्याची गरज पडणार नाही. दुसरी गोष्ट, दादा म्हणे नवापूर शहराला वेळ देत नाही. दादा दुपारी 12 वाजेला उठून तुमच्यासारखं लोकांना वेळ देत नाही, लोकांचा वेळ घालवत नाही. ते सकाळी 6 वाजेला उठून लोकांसाठी धडपड करत असतात आणि लोकांचे कामं करत असतात. आणि तुम्ही म्हणता दादांनी कामं केले नाही. अरे, तुम्ही 40 वर्षामध्ये कामं केले नसतील. 2009 तर 2014 पर्यंतचा कालावधी एकदा उघडून बघा, शरद दादांनी काय कामं केले ते तुम्हाला आणि तुमच्या डोळ्यांना दिसतील. लोक म्हणतात आदरणीय शरद दादांनी म्हणे डॉक्टर गावित साहेबांकडून निधी आणलेला आहे. अरे, सत्तेत तुम्ही आहात का दादा? 40 वर्ष कोणे भोगवलाय राज? 40 वर्ष. अरे, जो माणूस सत्तेत नसताना या नवापूर तालुक्यासाठी, नवापूर विधानसभेच्या या संपूर्ण समाजासाठी, संपूर्ण लोकांसाठी 100 कोटी आणू शकतो, ती क्षमता आणि ते निधी आणण्यासाठी शरद दादांसारखा ठाण्या वाघ लागतो. ते तुमच्याने होणार नाही.
आणि दुसरी गोष्ट, बोलायला खूप काही आहे, पण माझे खूप मित्र इथं बसलेले आहेत आणि त्यांना देखील बोलायचं आहे. लोक म्हणतात, शरददादांनी नवापूरसाठी काय केलं? लोक म्हणतात, शरददादांनी नवापूरसाठी काय केलं? अरे, शरददादांनी या 1.5 वर्षामध्ये केलेलं आहे ना, तुम्ही मागील 50 वर्षामध्ये केलेलं नाही. दादा, एक तुमचाच डायलॉग आहे, जाता जाता बोलून जाऊ का माझ्या वतीने? शरददादांची आहे दाढी, शरददादांची आहे दाढी, त्यांच्या संपूर्ण टीमची आहे दाढी. आणि सर्वांच्या पुढे आणि सर्वांच्या स्पीड, सर्वांपेक्षा स्पीडमध्ये आमच्या या ग्लासची गाडी. मित्रांनो, जाता जाता एकच सांगून जाईल, 500 हजारासाठी तुमचं तर आयुष्य गेलंच म्हणा, आणि झाली बरं आपली.